मंदवली दुरांगे दत्ता शेटची मी भाऊ फणी फोडून दिवस काढले आम्ही.
हा
मुलांना मुली द्यायना.
बर.
हा, आणि मुलगी काय म्हणते, वावर कुठे आणि क- बंगला कुठे, आमकं कुठे, कशाला द्यायचा दादा? इथून पुढल्या पिढीला काय करायचं? आमच्या उराव कशाला ती विमानतळ आणले?
किती एकर क्षेत्र आहे तुमचं?
हा,
क्षेत्र किती आहे?
अहो पाच एकर असू द्या, पण आम्ही खातो ना शेतकरी सुखानी.
काय आहे शेतात आता?
पाण्या पावसात पाचशे सीताफळे, आंब दीडशे आणि क- ऊस आहे दोन एकर, कांदा आहे दोन एकर. येऊन बघा माय भर, चला मला गाडी येऊन का हो?
काय आता विमानतळ तर सरकार म्हणतंय आणायचं.
अहो आमचा आता दीड काल वारलाय, चुकून आहे मला.
चल नमस्कार.
काय करू आज? काय करायचं असं झालं. आमच्या शेतकऱ्याचं नका उद्देश करू.
पारगाव. काय आता विमानतळ येत आहे, काय काय आज कशासाठी आलं सासवडला?
हा, मोर्चा
कशाच्या संदर्भात?
आ, मग विमानतळ टळू द्या म्हणून.
टळू दे का हो?
हा,
आता विमानतळ आलं तर ब- ते म्हणतात रोजगार मिळेल, जमिनीला भाव मिळेल, काय हरकत आहे?
आम्हाला उठावत्यात पार, आम्ही काय करायचं?
सरकारतर्फे आलं का कुणी विचारायला तुम्हाला की जमिनी द्या?
आला नाही ना.
कुणीच नाही भेटलं.
नाही नाही, ते आ, मोकार येतात बे- बिना अंदाजी.
मग आता करायचं काय?
टा- टळवायचं आणि काय करायचं?
टळवायचं.
हा, आमच्या हे अडीच एकर.
किती शेती आहे तुमची? अरे काय आहे शेतामध्ये आता?
आ, मका, गहू, पावटा.
बर.
मागच्या चार पाच वर्षात आंदोलनं केली, त्याचा काय फायदा झाला का?
हा, पण ते ग ग बसले होते, आता परत उठल्यात, निवडून आल्यात म्हणून, हातात सत्ता भेटले म्हणून.
बर.
पारगाव.
पारगाव.
हो,
काय विमानतळाच्या बाबतीत काय तुमची भूमिका आहे?
आमची विमानतळाच्या बाबतीत अशी भूमिका आहे, आम्हाला जमीन कमी आहे, पण कमी जरी असली तर ती आमची आई आहे. आमची आई, आम्ही तिच्यावर जगतोय. आम्हाला विमानतळ नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे. आमचे जरी काय असले कुठं सोय, आमच्या शेजारी चार लोक राहतात, आम्ही त्यांची सुद्धा काळजी घेतो. आज त्यांनी कुठं जायचं? आमच्या गाड्या बंगला घर आहेत, पण ह्यांनी कुठं जायचं? त्यांची काळजी आपल्याला पाहिजे ना.
आता असं म्हणतात की विमानतळाचा विरोध मावळला, आज मोर्चाला एवढी गर्दी नव्हती, काय परिस्थिती हो खरी?
हा, काय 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 भरपूर आहेत लोक, भरपूर आहेत. काय लोक लांब लांब राहायला आहेत, काय कुठे आहेत. जिथं हजर होती ते लोक आलेले आहेत सगळे आणि येणार आहेत. असा कडक मोर्चा पण होईल. आज सहा सात वर्ष झाले हेच चाललंय गोंधळ. आमच्या सासा होत्या ना, त्या सासा पण आमच्या इमान आले की अशा शिव्या द्यायच्या, आलं डोलन आलं मुडधन. त्या बिचाऱ्या गेल्या मरून, पण आम्ही आहे त्यांच्या पाठीमागं आणि त्यांचं आम्ही खातोय पितोय राहतोय. म्हणजे आम्हाला त्यांना आठवायचंय अजून. जोपर्यंत आमची पिढी आहे तोपर्यंत तरी आम्ही आठवणार. आता हे बघा, आमची मुलं बाळ जरी आहेत तरी आम्ही तर अजून जगू का नाही दहा वीस वर्ष, मग त्या पुढे बघू.
आंदोलनात तरुण मुलं कमी दिसत आहेत, तरुण मुलं कुठे आहेत सध्या?
तरुण मुलं आता तुम्ही सांगा, कुठं गावाला, कुठं नोकरीला, कुठं कशावर. आता त्यांना काल तर हे जाहीर झाले, म्हणले ते काय उड्या मारून येतील काय? येणार ना, त्यांचे आईबाप आहेत ना इथं बघायला.
मग होणारच. आणि हा विरोध म्हणजे विरोधच, कारण का आम्हाला आमचं गाव पाहिजे, आमचं कुलदैवत आहे ते पाहिजे. आम्ही कुठं करायचं तयार कुलदैवत मग? हा, आणि त्याच्यावर जगतोय. ही आता त्या मागाच्या बाईंनी सांगितलं, खरंच आपली आई आहे आणि ती आईच आपल्याला सांभाळू शकते, कुणी सांभाळू शकत नाही. बघा, एखादी अशी म्हातारी बाई असली, कुठं तिचे लेक लांब असले, कुठं असले तरी आम्ही तिच्यापाशी जातो, तिला माया देतो, प्रेम देतो, भाव देतो, तेव्हा ती आमच्या उभीने राहते.